श्री स्वामी समर्थ. शिवस्वरूप स्वामीदीप स्वच्छ कसा करावा हा प्रश्न नेहमी विचारला जातो. यासाठीच आज आपण बघणार आहोत की शिवस्वरूप स्वामीदीप स्वच्छ कसा करावा. या ठिकाणी आपण एक वेल्वेटचा रुमाल वापरलेला आहे, जे की अतिशय स्वच्छ प्रकारे आपल्याला स्वामीदीप स्वच्छपणे पुसता येईल. त्यानंतर गोदाजलचा वापर या ठिकाणी आपण केलेला आहे. आपण त्या ठिकाणी बघू शकता की गोदाजल वापरल्यानंतर आपला जो दीप आहे किंवा जे तांबे असेल किंवा पितळ असेल त्याला एक चांगल्या प्रकारची चकाकी या ठिकाणी येत असते. यामुळे आपण गोदाजलचा वापर या ठिकाणी केलेला आहे आणि त्यानंतर वेल्वेटच्या रुमालाने त्याला स्वच्छपणे पुसून घेतलं आहे, जेणेकरून आपला दीप अतिशय स्वच्छ त्या ठिकाणी होतो. असे आपण साधारण आठ दिवस असेल किंवा पंधरा दिवसातून आपण हा दीप स्वच्छ प्रकारे पुसू शकतो. तर आपल्याला आता याची माहिती कळाली असेलच. पुन्हा एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ. शिवस्वरूप स्वामी दीप.